कसे विसरलो आपण थोडं स्वतःला जपायला? कसे विसरलो आपण थोडं स्वतःला जपायला? कधीतरी थोडं व्यक्त व्हायला, कधीतरी थोडं व्यक्त व्हायला. कसे विसरलो आपण फक्त स्वतःमध्येच व्यस्त व्हायला? कसे विसरलो आपण फक्त स्वतःमध्येच व्यस्त व्हायला? कसे विसरलो आपण सगळीकडे गुंतलेली पावलं थोडं सोडवायला? सगळीकडे गुंतलेली पावलं थोडी सोडवायला. कसे विसरलो आपण थोडे प्रश्न, थोडी प्रतीक्षा आणि थोड्या अपेक्षा बाजूला ठेवायला? कसे विसरलो आपण थोडे प्रश्न, थोड्या प्रतीक्षा आणि थोड्या अपेक्षा बाजूला ठेवायला? कसं विसरलो आपण स्वतःची आवड सवड काढून जपायला? कसं विसरलो आपण स्वतःची आवड सवड काढून जपायला? कसं विसरलो आपण निरागस आणि गोड हसायला? कसं विसरलो आपण निरागस आणि गोड हसायला? कसं विसरलो आपण मन मारून नाही तर मन भरून जगायला? कसं विसरलो आपण मन मारून नाही तर मन भरून जगायला?